ती रात्र होती काळोखी, गूढ आणि थांबलेली. पण त्या तुरुंगाच्या भिंतीमधनं आवाज येत होता, inqlaab jindabad, inqlaab jindabad. त्या आवाजात भीती नव्हती, दुःख नव्हतं, होता फक्त अभिमान. कारण हे शेवटचे शब्द होते त्या तरुणांचे ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याला हादरवलं, ज्यांच्या मृत्यूनं लाखो भारतीयांना जागं केलं. भगतसिंग, Sukhdev आणि राजगुरू. पण त्या फाशीच्या आधीचे शेवटचे बारा तास, हे बारा तास म्हणजे केवळ एका क्रांतिकारकांचा अंत नव्हता, तर ती होती एका विचारांची मशाल जी आजही पेटते. चला आज आपण त्या शेवटच्या क्षणात डोकावूया. भगतसिंग माणूस नव्हे तर एक चळवळ होते. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस, एक अमर दिवस, एक अमर कथा. लाहोर सेंट्रल जेलमधील तेवीस मार्चची सुरुवात इतर दिवसांसारखीच झाली होती. सकाळी सकाळी आलेलं वादळ वगळल्यास इतर गोष्टी सारख्याच होत्या. मात्र तुरुंगातील कैद्यांना थोडंसं वेगळं वाटलं, कारण पहाटे चार वाजता वार्डन चरत सिंगनं येऊन सांगितलं, सगळ्यांनी आपापल्या कोठड्यांमध्ये जा. मात्र चरत सिंगनं कारण सांगितलं नाही. वरिष्ठांकडनं आदेश असल्याचंच त्यानं सांगितलं. नेमकं काय घडलंय याचा विचार कैदी करत असतानाच तुरुंगातील नाभिक बरकत पुटपुटत गेला, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी दिली जाणार आहे. हे कानावर पडल्यानंतर काहीसे निश्चिंत असलेल्या कैद्यांमध्ये अस्वस्थता पसरली. कैद्यांनी बरकतला विनवण्या केल्या, भगतसिंग यांच्या काहीही गोष्टी असतील, मग पेन, कंगवा किंवा घड्याळ, ते आम्हाला आणून द्या, जेणेकरून आम्ही आमच्या नातवंडांना सांगू शकू की आम्ही भगतसिंग यांच्यासोबत तुरुंगात होतो. बरकत भगतसिंग यांच्या कोठडीत गेला आणि त्यांचं पेन, कंगवा घेऊन आला. सर्व कैद्यांमध्ये एक प्रकारे स्पर्धा सुरू झाली की त्या वस्तू कुणाला मिळायला हव्यात. अखेर चिठ्ठी उडवण्यात आली. आता सर्व कैदी शांत झाले होते. त्यांच्या नजरा कोठडी बाहेरून जाणाऱ्या रस्त्याकडे लागल्या होत्या. भगतसिंग आणि त्यांचे साथीदार शेवटचा प्रवास त्याच मार्गाने करणार होते. त्यापूर्वी एकदा भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना त्याच रस्त्यानं घेऊन जात होते. त्यावेळी पंजाब काँग्रेसचे नेते भीमसेन सच्चर यांनी मोठ्या आवाजात विचारलं होतं की तुम्ही आणि तुमच्या साथीदारांनी लाहोर कॉन्स्पिरन्सी केसमध्ये स्वतःचा बचाव का केला नाही? त्यावेळी भगतसिंग यांनी उत्तर दिलं होतं, क्रांतिकारकांना प्राणाची आहुती द्यावीच लागते, कारण त्यांचे प्राण गेल्यानेच मोहिमेला आणखी ताकद मिळते. कोर्टात अपील केल्यानं मोहिमेला ताकद मिळत नाही. वार्डन चरत सिंग हे भगतसिंग यांची काळजी घेत असत. त्यांच्याकडून जे शक्य होतं ते सर्व काही चरत सिंग करत असत. चरत सिंग यांच्यामुळेच लाहोरच्या द्वारकादास लायब्ररीतून भगतसिंग यांच्यापर्यंत तुरुंगात पुस्तकं पोचत असत. भगतसिंग यांना पुस्तक वाचनाचा छंद होता.
त्यांनी एकदा त्यांच्या शाळेतील मित्र जयदेव कपूर यांना पत्रात कुलबीर यांच्या माध्यमातून काही पुस्तकं पाठवण्याची विनंती केली होती. त्यात कार्ल लिबनेक्ट याचं मिलिटरिझम, लेनिन यांचं लेफ्ट विंग कम्युनिझम आणि आर्थर सिंक्लेअर यांच्या the spy या पुस्तकांचा समावेश होता. भगतसिंग यांचं तुरुंगातील आयुष्य फारच खडतर होतं. त्यांच्या कोठडी क्रमांक चौदाची फरशी नीट नव्हती. फरशी इतकी खराब अवस्थेत होती की गवत उगवलं होतं. भगतसिंग यांचं पाच फूट दहा इंचाचं शरीर कसं तरी त्या कोठडीत झोपू शकेल एवढीच ती कोठडी होती. भगतसिंग यांना फाशी देण्याच्या दोन तास आधी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटण्यासाठी पोहोचले होते. मेहता यांनी नंतर लिहिलंय की भगतसिंग त्यांच्या छोट्याशा कोठडीत एखाद्या वाघाप्रमाणे फेऱ्या मारत होते. भगतसिंग यांनी हसत हसतच मेहतांचं स्वागत केलं आणि विचारलं, तुम्ही माझं रिव्हॉल्युशनरी लेनिन हे पुस्तक आणलं नाही का? मेहतांनी ते पुस्तक दिल्यानंतर भगतसिंग यांनी तातडीनं ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्यांनी एवढ्या तातडीनं ते पुस्तक वाचायला सुरुवात केली जसं की त्यांच्याकडे आता वेळच उरला नाही. मेहतांनी त्यांना विचारलं, तुम्ही देशाला काही संदेश देऊ इच्छिता का? तेव्हा भगतसिंग यांनी पुस्तक वाचतानाच म्हटलं, केवळ दोन संदेश, साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि inqlaab jindabad. त्यानंतर भगतसिंग यांनी मेहता यांना सांगितलं की पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांना धन्यवाद सांगा, या दोघांनीही माझ्या खटल्यात गांभीर्यानं लक्ष घातलं. भगतसिंग यांना भेटल्यानंतर मेहता राजगुरूंना भेटायला गेले. राजगुरू यांचे अंतिम शब्द होते की आपण लवकरच भेटू. सुखदेव यांनी मेहतांना सांगितलं की फाशीनंतर जेलरकडून कॅरम बोर्ड घेऊन जा, जो काही महिन्यांपूर्वीच दिला होता. मेहता निघून गेल्यानंतर तुरुंगाधिकाऱ्यांनी तिन्ही क्रांतिकारकांना सांगितलं की त्यांना नियोजित वेळेच्या बारा तास आधीच फाशी दिली जाणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता फाशी देण्याऐवजी त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता फाशी दिली जाईल. मेहतांनी दिलेल्या पुस्तकाची काही पानच भगतसिंग वाचू शकले होते. भगतसिंग यांच्या तोंडून शब्द निघाले, तुम्ही मला या पुस्तकाचं एक प्रकरणही पूर्ण वाचू देणार नाही का? भगतसिंग यांनी तुरुंगातील मुस्लिम सफाई कर्मचारी बेबेला सांगितलं की फाशीच्या आधी तुमच्या घरून जेवण घेऊन या. पण बेबे भगतसिंग यांची ही इच्छा पूर्ण करू शकले नाहीत, कारण भगतसिंग यांना बारा तास आधीच फाशी देण्यासाठी नेण्यात आलं आणि त्यानंतर बेबे यांना गेटच्या आत शिरूच दिलं नाही. थोड्या वेळानं तिन्ही क्रांतिकारकांना फाशीच्या तयारीसाठी कोठडीतून बाहेर नेण्यात आलं. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी हात जोडले आणि आवडतं स्वातंत्र्यगीत गाण्यास सुरुवात केली. कभी वो दिन भी आएगा कि जब हम आज़ाद होंगे, ये अपनी ही ज़मीं होगी, ये अपना आसमां होगा. त्यानंतर तिघांचंही एक एक करून वजन मोजलं गेलं.
तिघांचंही वजन वाढलं होतं. शेवटची आंघोळ करण्यास तिघांनाही सांगण्यात आलं. त्यानंतर काळे कपडे परिधान करण्यास दिले गेले. मात्र त्यांचे चेहरे उघडेच ठेवण्यात आले. चरत सिंग हे भगतसिंग यांच्या कानाशी पुटपुटले, वाहे गुरुला आठवा. भगतसिंग म्हणाले, संपूर्ण आयुष्यात मी ईश्वराची आठवण काढली नाही. अनेकदा तर गरिबांना होणाऱ्या त्रासामुळे ईश्वरावर टीकाही केली आहे. जर मी आता त्यांची माफी मागितली तर तो म्हणेल, याच्यापेक्षा घाबरट कुणी नाही, याचा शेवट जवळ येतोय, त्यामुळे हा माफी मागायला आलाय. तुरुंगाच्या घड्याळात संध्याकाळचे सहा वाजले. कैद्यांना दुरूनच कुणी चालत येत असल्याचे आवाज येऊ लागले. सोबत एका गाण्याचा आवाजही येऊ लागला, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. सगळ्यांनी inqlaab jindabad आणि हिंदुस्तान आझाद हो अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. फाशीचा दोरखंड जुना होता, मात्र फाशी देणारे तंदुरुस्त होते. फाशी देण्यासाठी लाहोरजवळील शाहदरा येथून जल्लाद बोलावण्यात आला होता. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्यामध्ये उभे होते. भगतसिंग हे आईला दिलेला शब्द पूर्ण करू इच्छित होते. फाशीवेळी इन्कलाब जिंदाबादची घोषणा त्यांना द्यायची होती. लाहोर जिल्हा काँग्रेसचे सचिव पिंडीदास सोंधी यांच्या घराच्या अगदी जवळच लाहोर सेंट्रल जेल होतं. भगतसिंग यांनी एवढ्या मोठ्या आवाजात इन्कलाब जिंदाबादची घोषणा दिली होती की सोंधी यांच्या घरापर्यंत ऐकायला आलं. भगतसिंग यांचा आवाज ऐकताच तुरुंगातील इतर कैदीही घोषणा देऊ लागले. तिन्ही क्रांतिकारकांच्या गळ्यात फाशीचा दोर बांधण्यात आला. त्यांचे हातपाय बांधण्यात आले. तेव्हा जल्लादनं विचारलं, सर्वात आधी कोण फासावर जाईल? सुखदेव यांनी सर्वात आधी फासावर जाण्याबाबत होकार दिला. जल्लादनं एक एक करून दोरखंड खेचला आणि त्यांच्या पायाखाली आधारासाठी असलेल्या ठोकळ्याला पाय मारून हटवलं. बराच वेळ तिघांचे मृतदेह लटकलेलेच होते. नंतर तिघांचेही मृतदेह खाली उतरवले गेले. तिथं उपस्थित असलेले लेफ्टनंट कर्नल जे जे नेल्सन आणि lieutenant colonel N S Sodhi यांनी तिघांनीही मृत घोषित केलं. एका तुरुंग अधिकाऱ्याला या फाशीचा इतका परिणाम झाला की त्याला जेव्हा तिघांच्याही मृतदेहाची ओळख पटवण्यास सांगण्यात आलं तेव्हा त्याने नकार दिला. त्याला तिथल्या तिथे निलंबित करण्यात आलं. त्यानंतर एका कनिष्ठ अधिकाऱ्यानं ओळख पटवली. तुरुंगाच्या आत या तिघांचेही अंत्यसंस्कार करण्याची आधी योजना होती. मात्र तुरुंग अधिकाऱ्याला वाटलं की तुरुंगातून धूर येताना दिसला तर बाहेरील गर्दी तुरुंगावर हल्ला करू शकते. त्यामुळे तुरुंगाची मागची भिंत तोडण्यात आली आणि त्यामार्गे एक ट्रक तुरुंगाच्या आत आणलं गेलं.
त्यात अनंत अपमानजनक पद्धतीने मृतदेह टाकण्यात आले. रावी नदीच्या किनाऱ्यावरती त्यांचं अंत्यसंस्कार केलं जातील असं ठरवलं गेलं होतं. मात्र रावी नदीला पाणी फारच कमी होतं, त्यामुळे सतलज नदीच्या किनाऱ्यावरती अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेण्यात आला. तिघांचेही मृतदेह फिरोजपूरजवळ सतलजच्या किनाऱ्यावर आणले गेले. तोपर्यंत रात्रीचे दहा वाजले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अधीक्षक कसूर सुदर्शन सिंह यांनी कसूर गावातील पुजारी जगदीश अचरजा यांना बोलावलं. मृतदेहावरती अंत्यसंस्कार सुरू झाले आणि लोकांनाही कळलं. लोक आपल्या दिशेने येताना पाहिल्यानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तिथून पळ काढला. ते त्यांच्या गाडीकडे धावत गेले. पूर्ण गावानं रात्रभर मृतदेहाला चहूबाजूंनी पहारा दिला. दुसऱ्या दिवशी दुपारी जवळील मॅजिस्ट्रेटच्या सहीसह लाहोरमधील अनेक भागांमध्ये नोटीस चिटकवण्यात आल्या. या नोटिशीवरती लिहिण्यात आलं होतं की भगतसिंग, Sukhdev आणि राजगुरू यांच्यावर सतलज नदीच्या किनारी हिंदू आणि शीख रीतीनुसार अंत्यसंस्कार करण्यात आले. या बातमीनंतर लोकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया पाहायला मिळाली. अनेकांचं म्हणणं होतं की अंत्यसंस्कार करणं तर दूर, त्यांच्या मृतदेहांना नीट जाळलंही गेलं नाही. जिल्हा मॅजिस्ट्रेटनं लोकांच्या या आरोपाचं खंडन केलं. मात्र मॅजिस्ट्रेटवर कुणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. तिघांच्या सन्मानार्थ नीला गुंबदपासून तीन मैल एवढा मोर्चा काढण्यात आला. पुरुषांनी निषेध नोंदवण्यासाठी हाताला काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या, तर महिलांनी काळ्या साड्या परिधान केल्या होत्या. जवळपास सर्व लोकांच्या हातात काळे झेंडे होते. लाहोरच्या मॉलपासून अनारकली बाजारपर्यंत मोर्चा पोहोचला आणि तिथे थांबला. अचानक पूर्ण गर्दीत एक प्रकारची भयान शांतता पसरली, कारण तेव्हा एक घोषणा करण्यात आली होती, तीनही शहीदांचे उरलेले अवशेष घेऊन त्यांचे कुटुंबीय इथे आलेत. फुलांनी सजवलेल्या शवपेट्यांमध्ये तिघांचे मृतदेह तिथे आणल्यानंतर लोक भावूक झाले. उपस्थित लोक आपले अश्रू रोखू शकले नाहीत. तिकडे जड पावलांनी वार्डन चरत सिंग यांच्या खोलीत पोचले आणि हमसून हमसून रडू लागले. आपल्या तीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी शेकडो जणांना फासावर चढ लटकताना पाहिलं होतं. मात्र कुणाच्या मृत्यूमुळे त्यांना इतकं दुःख झालं नव्हतं जितकं भगतसिंग आणि त्यांच्या दोन साथीदारांच्या मृत्यूमुळे झालं होतं. कुणालाही या गोष्टीचा अंदाज नव्हता की या फाशीच्या सोळा वर्षानंतर भारतातील ब्रिटिश साम्राज्याचा अंत होईल आणि भारतीय भूमीवरनं ब्रिटिश कायमचे निघून जातील. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या भारताला स्वातंत्र्य लाभलं. भगतसिंग, rajguru आणि Sukhdev यांचं हसत हसत फाशीच्या फासावर चढणं तो आवाज inqlaab jindabad आणि त्या फासाच्या खाली झुलणाऱ्या शरीरातून जागणारा अमर विचार. मृत्यूनं त्यांना गिळलं नाही, उलट त्यांच्या मृत्यूनं देशभरात क्रांती पेटवली. ते शेवटच्या क्षणी ना घाबरले ना डोळ्यात पाणी आलं. त्यांना हवं होतं फक्त एकच गोष्ट, स्वातंत्र्य. त्यांच्या मृतदेहांना सरकारनं जाळून टाकलं, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, पण विचार पेटले, लोक जागे झाले आणि क्रांतीचं बीज रुजलं. अंधाराच्या काळजातही आजही जेव्हा एखादा तरुण अन्यायाविरोधात आवाज उठवतो, जेव्हा एखादी तरुणी शिक्षणासाठी झगडते, एखादा नागरिक भ्रष्टाचाराविरुद्ध उभा राहतो, तेव्हा तिथं भगतसिंग जिवंत होतात. शहीद भगतसिंग, Sukhdev आणि राजगुरू यांना विनम्र अभिवादन. inqlaab jindabad. ते तरुण गेले, पण आपल्याला जागं करून गेले. मात्र एक प्रश्न आहे, आपण त्यांच्या बलिदानाला पात्र आहोत का? विचार करा आणि जागे व्हा. तेव्हाच या देशात प्रत्येक माणूस न्यायानं जगेल, भ्रष्टाचार नसेल, जातपात नसेल, भेदभाव नसेल. तेव्हा आकाशातून कुठेतरी भगतसिंग हसत असतील आणि म्हणत असतील, माझं मरण व्यर्थ गेलं नाही. तुम्ही दिलेल्या बलिदानाला आम्ही कायम ऋणी राहू. शहीद हो जाता है इंसान, लेकिन विचार अमर रहते हैं, भगतसिंगांचं म्हणणं. जर हे बलिदान तुमच्या हृदयाला भिडलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पोचवा, कारण भगतसिंग आजही जिवंत राहावे यासाठी तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. जय हिंद.